नमस्कार, सागर ॲग्रो मॉलमधून माझ्या सर्व प्रिय असणाऱ्या शेतकरी बांधवांचं मी नितीन कोळेकर मनापासून या ठिकाणी सरसे स्वागत करतो आहे. मी आलेलो आहे नारायण चिंचोली येथील तरुण शेतकरी या ठिकाणी बिरू कोळेकर यांच्या डाळिंबीच्या बागेमध्ये. तर त्यांनी आमच्या सागर ॲग्रो या मॉलमधून या ठिकाणी लँडफोर्स कंपनीचा रोटरी या ठिकाणी घेतला होता. तर आपण त्यांच्याकडून माहिती थोडीशी जाणून घेऊया की नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी बिरू कोळेकर, राहणार नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. इथून आम्ही पंढरपूरवरून रोटर घेतला होता. रोटर आम्ही घेतला होता घरच्या रानासाठी. 10-12 एकर क्षेत्र आहे आपल्याला त्या डाळिंबीचं. त्या पाय घेतला होता आपण अन तेवढं झालं, घरचं झालं की आपण भाडी बी करतोय, काही सुद्धा अडचण नाही. एक नंबर रोटर आहे.
अजून काय माहिती सांगू इच्छिता तुम्ही रोटरी?
एक नंबर रोटर आहे. रोटरची पाती पिती काय सुद्धा तुटत नाही, ती एक नंबर आहे. 4.5 फुटी रोटर आहे.
कुठल्या ट्रॅक्टरला?
फोर्स 25 HP. हां, एक नंबर चालतोय.
बरं बरं
अवश्य भेट द्या सागर ॲग्रो मॉलला तुम्ही, एक नंबर आहे.
तुम्ही रोटर घेऊन किती वर्ष झाली?
2 वर्ष झाले.
बरं, आमच्या शेतकरी बांधवांना काय संदेश देऊ इच्छितात आपण?
एक नंबर आहे. सागर ॲग्रो मॉलमध्ये सर्व्हिस बी फास्ट आहे आणि एक नंबर शेतकरी या मनातच बसते रोटर. माहिती बी एक नंबर देतात.
तर धन्यवाद.
धन्यवाद.